जांभोरा गावात मागील 150 वर्षापासून आगळ्या वेगळ्या पद्धतीने केली जाते गोधन पूजा. देशभरात दिवाळी हा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बलिप्रतिपदेच्या दिवशी सर्वत्र विविध पद्धतीने गोधन पूजा केली जाते. भंडारा जिल्ह्यातील जांभोरा या गावात मागील 150 वर्षापासून आगळ्या वेगळ्या पद्धतीने गोधन पूजा केली जाते. पारंपरिक वाद्याच्या तालावर ग्रामस्थ बेधुंद होऊन नृत्य करीत या सोहळ्याचा आनंद द्विगुणित केला. या गावातील गोवारी समाजातील परतेती कुटुंबीय मागील 150 वर्षापासून संपूर्ण गोधन जंगलात चराईसाठी नेतात. यावेळी कधी चुकून गुराख्याकडून गोधनाला मार झाली तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून बलिप्रतिपदेच्या दिवशी संपूर्ण गोधनासोबतच गावाला प्रदक्षिणा घातली जाते. त्यानंतर गावातील मुख्य चौकात पालथे झोपून संपूर्ण गोधन गुराख्याच्या अंगावरून चालवले जाते. ही अनोखी परंपरा आजही मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ही परंपरा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी उपस्थिती बघायला मिळाली.
सांगाल, तुमच्या गावामध्ये गेल्या 150 वर्षांपासून एक परंपरा राबवल्या जाते गाय गोधनाची. काय ही परंपरा आहे? तुमच्या अंगावरून जेव्हा गाय धावतात काय वेदना होत नाहीत का? काय सांगाल एकंदरीत?
एकंदरीत म्हणजे वर्षभर त्यांना चारत असताना आम्ही त्यांना शिवीगाळ करतो, मारतो, पिटतो, सगळ्या गोष्टी. त्या गोष्टीचा प्रायश्चित्त म्हणून आजच्या दिवशी त्यांची पूजापाठ शनिवारी आपण आपल्या केलेल्या कर्माचा प्रायश्चित यामार्फत करतो आणि गावात सुख शांती लाभो, सगळ्यांच्याकडे धनाच्या माध्यमातून वैभव लाभो म्हणून आपण सर्व लोकांच्या मदतीनं, गावकऱ्यांच्या सहकार्यानं आपण हा कार्यक्रम साजरा करत असतो. आणि हा कार्यक्रम असताना इतकी श्रद्धा आहे गावाची आणि आमची सुद्धा की आजपर्यंत अवघा मी 6 महिन्याच्या असतानाच माझ्या वडिलांनी मला गाईच्या पायाखाली तुडवलेलं आहे. पण आजवर असं एकही काही घडलेलं नाही की त्याच्यात आम्हाला कुठल्या तरी इजा झाली असेल.